पुणे. आज आपण बघणार आहोत नागपूर महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस, ज्याचा आपण एक्झाम पॅटर्न आणि सिलेबस ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपले ज्युनियर इंजिनियरचे छत्तीस आणि सिव्हिल इंजिनियर असिस्टंटचे दीडशे अशी जागा आहे, ते सगळ्यांना माहीतच आहे. ह्यासाठी आपल्याकडे ही खूप सुवर्ण संधी आहे की आपण ही एक्झाम क्रॅक करून आपल्या हाती पोस्ट घेऊ शकतो. त्यासाठी आपल्याला सिलेबस, स्ट्रॅटजी हे सगळं माहीत असणं गरजेचे आहे. ते ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओला आपल्या शेवटपर्यंत बघायचे आहे, व्हिडिओला लाईक करायचे आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्यानंतर आपण होळी आणि रंगपंचमी निमित्त अकॅडमीमध्ये आपण तुमच्यासाठी खास ऑफर ठेवलेली आहे. दोन हजार रुपयामध्ये तुम्हाला एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे. तुम्ही M G P, W R D, B M C, N M C तुम्ही कोणती पण बॅचेस परचेस केली, त्यासोबतच तुम्ही ह्या सगळ्या यामधून पण कोणती पण बॅचेस, रेल्वे भरती, तलाठी भरती, ह्या कोणती पण बॅचेस तुम्ही परचेस केली तर तुम्हाला ही बॅचेस दोन हजार रुपयामध्ये भेटणार आहे आणि एक वर्षाच्या व्हॅलिडिटी सोबत. ही तुमच्याकडे खूप छान अपॉर्च्युनिटी आहे की तुम्ही ही बॅचेस तुम्हाला खूप छान याच्यामध्ये भेटणार आहे ऑफरमध्ये. तर ही ऑफर तुमच्यासाठी फक्त सोळा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत जर याचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला लवकरात लवकर eight zero one zero four five seven seven six zero यावर कॉल करून याचा लाभ घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, आपण आपला एक्झामचा सिलेबस आपल्याला माहित असायला पाहिजे. तर ते आपला एक्झामचा सिलेबस असणार आहे बिल्डिंग कन्स्ट्रक्शन मटेरियल असणार आहे. त्यानंतर कॉन्क्रीट टेक्नॉलॉजी, सर्वेइंग आणि एस्टिमेशन, कॉस्टिंग आणि व्हॅल्युएशन आणि कन्स्ट्रक्शन प्लॅनिंग प्लॅनिंग आणि मॅनेजमेंट. त्यानंतर इरिगेशन इंजिनिअरिंग असणार आहे, हायड्रोलिक्स आणि फ्लुइड मेकॅनिक्स, त्यासोबतच जिओ टेक्निकल इंजिनिअरिंग, ट्रान्सपोर्टेशन आणि highway engineering, environmental engineering, docks, मार्ग आणि एअरपोर्ट हे सगळे आपल्याला सब्जेक्ट एनएमसीच्या एक्झामला असणार आहेत. आणि आपले एक्झाम पॅटर्न काय असणार आहे? आपले एक्झाम पॅटर्न आहे मराठी, इंग्रजी, बौद्धिक चाचणी, सामान्य ज्ञान. हे आपल्याला साठ क्वेश्चन असणार आहे एकशे वीस मार्कासाठी. त्यासोबत तांत्रिकचे आपल्याला चाळीस क्वेश्चन असणार आहे ऐंशी मार्कांसाठी. एकूण आपला दोनशे मार्काचा पेपर आहे आणि यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. तर आपल्याला हे लक्ष देऊन आपल्याला पेपर सॉल्व्ह करायचे आहे. जसं तुम्हाला आपला टेक्निक टेक्निकल मराठी, इंग्रजी यामध्ये आपल्याला बौद्धिक चाचणी, टेक्निकल यामधले पैकी म्हणजे तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळालेच पाहिजे. त्यासाठी हा त्यानंतर मराठी इंग्रजीचा पण, मराठी इंग्रजी आणि सामान्य ज्ञान याचे पण तुम्हाला जे क्वेश्चन म्हणजे तुम्ही सगळेच क्वेश्चन अटेम्प्ट करायचे आहे तुम्हाला, कारण की आपल्याला यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. त्यासोबतच बघा, आपलं सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट त्याच्या पण आपला एक्झाम पॅटर्न असणार आहे मराठी, इंग्रजी, बौद्धिक चाचणी आणि सामान्य ज्ञान.
हे आपले सिक्स्टी क्वेश्चन असणार आहेत एकशे वीस गुणांसाठी. ठीक आहे. त्यासोबत आपलं तांत्रिकच्या तांत्रिकचे चाळीस क्वेश्चन असणार आहेत एकशे ऐंशी गुणांसाठी. हा पण आपला दोनशे मार्काचाच पेपर आहे. दोन्ही पण आपले ज्युनियर इंजिनियर आणि सिव्हिल इंजिनियर असिस्टंट दोन्ही पण पेपर आपले दोनशे दोनशे मार्काचे आहे. निगेटिव्ह मार्किंग यामध्ये आपल्याला नाही आहे. आपल्याला पूर्ण पेपर सॉल्व्ह करून घ्यायचे आहे. हा, त्यासोबतच आपण अकॅडमीमध्ये नागपूर महानगरपालिकेसाठी फास्ट ट्रॅक बॅच स्टार्ट केलेली आहे आणि बॅचचे फीचर्स आहेत जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर आणि जे स्टुडंट बॅच जॉईन करणार त्यांसाठी टेस्ट सिरीज आणि बुक्स नोट मोफत स्वरूपामध्ये भेटणार आहे. डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास, तुम्ही लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स अवेलेबल आहे. त्यासोबतच आपल्याकडे होळी आणि रंगपंचमी निमित्त आपण बॅच स्टार्ट केली आहे. कोणती पण बॅचेस तुम्हाला फक्त दोन हजार रुपयामध्ये भेटत आहे आणि त्यासोबत एक वर्षाची व्हॅलिडिटी सुद्धा आहे. यामधून कोणती पण बॅचेस तुम्ही घेतली किंवा आपल्या अकॅडमी मधले सिव्हिल इंजिनिअरिंगचे सुद्धा तुम्ही कोणती पण बॅचेस परचेस केली, तुम्हाला दोन हजार रुपयामध्ये भेटणार आणि एका वर्षाची व्हॅलिडिटी भेटणार आहे. तर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुमच्याकडे फक्त सोळा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत ही ऑफर व्हॅलिड आहे. तर तुम्हाला ह्या ऑफरचा लाभ घेतला पाहिजे आणि तुम्हाला यासाठी कॉन्टॅक्ट करायचे असेल तर eight zero one zero four five seven seven six zero या नंबरवर आपल्याला कॉन्टॅक्ट करून बॅच जॉईन करायचं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायचे आहे, चॅनल सबस्क्राईब करायचे आहे, आपल्या फ्रेंड्सला सुद्धा व्हिडिओ शेअर करायचा आहे. Thank you.